नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण शुभदा साने यांची ती आणि ती ही कथा ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. सांज ये गोकुळी सावळी सावळी. केतकीच्या मनात आज हेच गाणं घोळत होतं आणि नेमकी आता संध्याकाळही व्हायला आली होती. केतकी गाणं गुणगुणतच अंगणात आली. कोपऱ्यातला जरबेरा, मध्यभागी असलेला गुलाबाचा ताटवा, त्याच्या शेजारी फुललेली जुई. केतकीनं घरातून परडी आणली आणि ती जुईची फुलं तोडायला लागली. देवदत्त यायला अजून एक तास अवकाश आहे. तेवढ्यात गजरा तयार होईल, तो माळूनच त्यांचं स्वागत करायचं. ते खुश होतील, एखादी गाण्याची लकेर हवेत सोडून देतील. तसे ते नेहमीच खुश असतात म्हणा. बायकोनं नेहमी फ्रेश, ताजं तवानं दिसावं ही त्यांची अपेक्षा असते आणि आपल्याकडून नेहमीच ती पूर्ण होते. संध्याकाळ झाली की साडी बदलायची, हलकासा मेकअप करायचा हे आपलं ठरलेलंच आहे. आवडतं आपल्यालाही नीटनेटकं राहायला, त्यांच्या मनाप्रमाणे साजशृंगार करायला. विचार करतच केतकी घरात गेली आणि गजरा करायला लागली. आपल्याला मूल झालं नाही हे मोठं दुःख जर बाजूला ठेवलं तर आपला संसार सुखाचा आहे. चार वर्षांपूर्वी हा बंगला बांधला. वेगळ्या बांधणीचा बंगला म्हणून लोक आपल्या या बंगल्याकडे बघतात. देवदत्त कॉलेजमध्ये विद्यार्थीप्रिय प्रोफेसर आहेत. वर्गात पिनड्रॉप सायलन्स असतो ते इंग्लिशची कविता शिकवतात तेव्हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवदत्तांचं आपल्यावर मनापासून प्रेम आहे. भरभरून प्रेम करतात ते. नाही झालं बाळ म्हणून दुःखी होऊ नकोस, आपण दोघं तर आहोत एकमेकांना, एकांतात ते म्हणतात. गजरा करून झाला आणि तेवढ्यात मोबाईल वाजला. नंबर अनोळखी होता. थोडं गोंधळूनच केतकी हॅलो म्हणाली. हॅलो, केतकी ना? मी डॉक्टर रागिणी शहा बोलते. काय पटते ना ओळख? शहा मॅडम तुम्ही? हो, मीच बोलते. तुला बोलावणं करण्यासाठी फोन केलाय. बोलावणं? कसलं बोलावणं? अगं, येत्या रविवारी कियाराचा वाढदिवस आहे. दहा वर्ष पूर्ण होतील. तिचा हा वाढदिवस आम्ही दणक्यात साजरा करणार आहोत. तुझी आठवण झाली म्हणून फोन केला. तुला यायलाच पाहिजे. कुठे आहे कार्यक्रम? आमच्या सरगम बंगल्यावर. संध्याकाळी सहा वाजता बोलवलंय सगळ्यांना. मॅडम, मी नक्की येईन, केतकी म्हणाली आणि रागिणीताईंनी फोन बंद केला. खरं तर केतकीला अजून खूप बोलायचं होतं, पण त्यांनी फोनच बंद केला. मोबाईलकडे बघत केतकी स्वस्थ बसून राहिली. तेवढ्यात देवदत्त आले. तिच्याकडे बघत म्हणाले, आज आमच्या राणी सरकार घरच्याच वेशात? आज नेहमीचा नट्टापट्टा? अहो, होणारच होते तयार. हा बघा की गजरासुद्धा करून ठेवला, पण तेवढ्यात फोन आला.
कुणाचा फोन? पुण्याच्या डॉक्टर रागिणी शहांचा. त्यांच्या नातीच्या वाढदिवसाला त्यांनी बोलवलंय. केव्हा आहे वाढदिवस? येत्या रविवारी संध्याकाळी सहा वाजता. अगं, मलाही या रविवारी टी वाय बी एच्या मुलांबरोबर ट्रिपला जायचंय महाबळेश्वरला. तू पुण्याला जा, मी महाबळेश्वरला जाईन. आणि हे बघ, गाडी घेऊनच जा. मी आपल्या ड्रायव्हर काकांना सांगून ठेवतो. हो, तसंच करते. असं म्हणून केतकी किंचित थांबली. नंतर हसून म्हणाली, गाडी घेऊन जायचं म्हणजे काय लगेच परत यायचं? केतकी, तुला माहीत आहे ना, तुझी मला इतकी सवय झाली, तुझ्याशिवाय माझं चालतच नाही. एवढं बोलून देवदत्त कपडे बदलायला आत गेले आणि तिनं चहाचं आधण गॅसवर चढवलं. चल, बागेत बसून चहा पिऊ, देवदत्त म्हणाले. लॉनवर खुर्च्या मांडलेल्याच होत्या. आकाशातले संध्यारंग निरखत त्यांनी चहाचा आस्वाद घेतला. देवदत्तांना मग एकदम फिरायला जायची लहर आली. केतकीनं केसात गजरा माळला, आकाशी रंगाची साडी नेसली आणि ती त्यांच्याबरोबर निघाली. देवदत्त म्हणाले, छान दिसतेस. संध्या रंगांच्या पाऊलवाटेवरून चालत आल्यासारखी एखादी निसर्गकन्याच वाटतेस. तिला खूप आवडलं त्यांनी निसर्गकन्या म्हटलेलं. अगं, येत्या रविवारी म्हणजे परवाच्या दिवशीच आहे तो कार्यक्रम. हो, फार दिवस कुठे आहे? जायच्या आधी ब्युटी पार्लरला भेट देऊन येणार ना? हो तर. आणि साडी नेसणार? अहो, मध्यंतरी माझ्या वाढदिवसाला तुम्ही आणली नाहीत का नेव्ही ब्ल्यू कलरची साडी, टिकल्या लावलेली? हां हां, आठवली. छान दिसते तुला ती साडी. तीच नेसेन. आधी आईकडे जाईन, छान तयार होऊन मग वाढदिवसाला जाईन. त्या रात्री त्या दोघांमध्ये असा संवाद झाला. देवदत्त आपल्यामध्ये किती इंटरेस्ट घेतात याची जाणीव केतकीला पुन्हा एकदा नव्यानं झाली. बोलता बोलताच देवदत्तांना झोप लागून गेली. केतकी मात्र जागीच होती. डॉक्टर रागिणी शहांचा फोन आल्यापासून खरं तर ती थोडी अस्वस्थ झाली होती. झोप कुठली यायला? जुनं आयुष्य हळूहळू मनात गोळा व्हायला लागलं होतं. ती अलगदपणे तिच्या माहेरी जाऊन पोहोचली होती. विघ्नहर अपार्टमेंटमधला तीन खोल्यांचा फ्लॅट, त्यात राहणारी माणसंही तीनच, आई, बाबा आणि केतकी. केतकीच्या डोळ्यांसमोर तिचं पूर्वीचं घर साकार झालं. पुढच्या बाजूला बाल्कनी होती. बाल्कनीत उभं राहिल्यावर समोरचा वाहणारा रस्ता दिसायचा. तिला आता तो रस्ताच दिसायला लागला आणि दिसायला लागली रस्त्याच्या पलीकडे असलेली सुयश हॉस्पिटलची इमारत. डॉक्टर रणजित शहा आणि डॉक्टर रागिणी शहा. प्रथमदर्शनी असलेल्या नेमप्लेटवर ही दोन नावे, दोघंही स्त्रीरोग तज्ज्ञ. केतकी बी ए झाली आणि तिच्या लग्नाचे विचार तिच्या आईबाबांच्या मनात यायला लागले. पण केतकीला लग्नाची घाई नव्हती. काही दिवस नोकरीचा अनुभव घ्यायचा होता आणि आश्चर्य म्हणजे नोकरी तिच्याकडे चालत आली.
सुयश हॉस्पिटलमध्ये तिला रिसेप्शनिस्टची नोकरी मिळाली. केतकीला आणि तिच्या आईबाबांना बरेच वाटले. नोकरीचं ठिकाण घराच्या अगदी जवळ. डॉक्टर रणजित आणि डॉक्टर रागिणी या दोघांचा एकुलता एक मुलगा विक्रम. तोही नुकताच स्त्रीरोग तज्ज्ञ झाला होता. आईबाबांच्या हाताखाली काम करत होता. विक्रम एक हुशार डॉक्टर होता. उत्तम व्यक्तिमत्व लाभलेला. गोरापान, उंचनीच, कुरळ्या केसांचा. हसताना त्याच्या कुरळ्या केसांची एक बट कपाळावर झेपावायची. तो येता जाता केतकीकडे बघायचा. अर्थात तिला काहीच गैर वाटायचं नाही. एके दिवशी ती नेहमीप्रमाणे स्वतःचं काम आटोपून घरी जायला निघाली होती. तेवढ्यात विक्रम तिथे आला. म्हणाला, आज पेशंट्स जास्त होते, तुला दमायला झालं असेल, कॉफी प्यायला येतेस? केतकी त्याच्याकडे बघतच बसली. एवढा मोठा डॉक्टर, एका हॉस्पिटलचा मालक आपल्याला कॉफी प्यायला बोलवतोय यावर तिचा विश्वासच बसेना. तिला त्यानं परत विचारलं, कॉफी प्यायला जायचं का? तिनं मग मान डोलावली. त्याच्याबरोबर गाडीतून जाताना श्रमपरिहार झाल्यासारखंच वाटलं तिला. त्यानं एके ठिकाणी गाडी थांबवली. तिथे हॉटेल तर दिसत नव्हतं. एका अपार्टमेंटसमोर गाडी थांबली होती. तिनं विचारलं, इथे कुठे आलोय आपण? माझा मित्र इथे राहतो, त्याच्याकडे माझं थोडं काम आहे. ते झाल्यावर आपण कॉफी प्यायला जाऊ. तू पण चल, त्याच्याशी तुझी ओळख करून देतो. विक्रमनं असं म्हटल्यावर ती त्याच्याबरोबर गेली. पण नंतर तिला वेगळाच संशय आला. विक्रमनं एका फ्लॅटचं दार स्वतःच्या किल्लीनं उघडलं. अहो, तुमचा मित्र कुठे आहे? तो बाहेर गेलेला दिसतो, येईल जरा वेळाने. त्याच्या फ्लॅटची किल्ली खूप वेळा तो माझ्याजवळ देऊन ठेवतो. एवढं बोलून विक्रम जरा गप्प बसला. नंतर म्हणाला, चल माझ्या मित्राचा फ्लॅट बघूया. आणि बोलता बोलता त्यानं तिला बेडरूमकडे नेलं. घडू नये ते घडलं. जे काही घडलं त्याच्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. घरी जाताना तो तिला म्हणाला, याची वाच्यता कुठेही करू नकोस. एक चूक झाली असं म्हणायचं आणि विसरून जायचं. तू नेहमीसारखी येत जा हॉस्पिटलमध्ये. घरी गेल्यावर तिच्या आईबाबांना काहीच संशय आला नाही. तिनंही तिच्या वागण्यात काही फरक केला नाही. हॉस्पिटलमध्ये जाणं येणं सगळं नेहमीसारखंच. महिना असाच सरकला आणि नंतर मात्र एक दुःखद घटना घडली. हैदराबादला एका महत्त्वाच्या कॉन्फरन्ससाठी गेलेल्या विक्रमला भीषण अपघात झाला. चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्याला योग्य ती ट्रीटमेंट लगेच सुरू झाली, पण तो वाचू शकला नाही. चार दिवसात परत येतो असं सांगून गेलेला विक्रम पुण्याला परत आलं ते त्याचं निर्जीव कलेवर. रणजित शहा आणि रागिणी शहा दोघांवर दुःखाचा डोंगर कोसळला. दोघंही सारखे रडत होते. दुःख मोठं होतं, पण हॉस्पिटल जास्त दिवस बंद ठेवून चालणार नव्हतं. पेशंट्सची गैरसोय किती दिवस करायची?
हॉस्पिटल लगेचच सुरू झालं. आपल्या मनावर दगड ठेवून डॉक्टर कामाला लागले. केतकीचेही रुटीन सुरू झाले. पण तिलाच आता नेहमीसारखं वाटत नव्हतं. काहीतरी वेगळ्याच भावना, सारखं झोपावंसंच वाटायचं तिला आणि पोटात पण खूप ढवळायचं. असं काही व्हायला लागलं की केतकीला ती संध्याकाळ आठवायची. अनोळखी फ्लॅटमध्ये विक्रमबरोबर घालवलेली ती संध्याकाळ, वेगळा अनुभव. संशयाचा भुंगा तिचं मन कुरतडायला लागलं. तिला काय करावं तेच सुचेना. खूप विचार करून तिनं रागिणीताईंना सगळं सांगायचं ठरवलं आणि मग सगळे पेशंट संपल्यावर ती त्यांना भेटली. साधारण दोन महिन्यांपूर्वींची हकीकत असं म्हणून तिनं सांगायला सुरुवात केली. डोळे पुसत ती मग म्हणाली, मला वेगळाच संशय येतोय, मला तपासणार का? त्यांनी व्यवस्थित तपासलं आणि म्हणाल्या, तुझा संशय खरा आहे. एरवी मी तुझ्या सांगण्यावर विश्वास ठेवला नव्हता, पण त्या दिवशी तुम्हाला दोघांना गाडीतून जाताना मी बघितलं होतं. एवढं बोलून रागिणीताई जरा वेळ गप्प बसल्या. आता तुझा विचार काय आहे? अबॉर्शन एकच मार्ग आहे. हे बघ, उद्या आपण ह्यावर बोलू. उद्या यावेळी भेट मला, असं म्हणून रागिणीताई तिथून उठल्याच. उद्या ह्या काय बोलतील? केतकी विचार करतच घरी आली. तिनं आई वडिलांना ह्या गोष्टीची कल्पना दिली. आई तिला रागवायला लागली, पण वडिलांनी तिची बाजू घेतली. ते म्हणाले, यातून काहीतरी मार्ग निघेल आणि रागिणीताई म्हणाल्यात ना उद्या बोलू असं, बघूया त्या काय म्हणतायत. दुसऱ्या दिवशी रागिणीताईंना भेटल्यावर त्या म्हणाल्या, हे बघ केतकी, तू अबॉर्शन करून घेऊ नकोस. पण मग दुसरा काय मार्ग आहे? माझं भविष्य? तेच तुला सांगते, लक्षपूर्वक ऐक. आमच्या एकुलत्या एका लाडक्या मुलाचा अंश तुझ्या गर्भात वाढतोय, तो वाढू दे, डिलिव्हरी होऊ दे. अहो पण मॅडम, माझं बोलणं अजून संपलंय का? केतकी गप्पच. झालेलं बाळ आम्ही सांभाळू, आमच्या मुलाची ती आठवण. आता असं बघ, आमच्या तरी आयुष्याला काही अर्थ उरलाय का? ते जर बाळ तू आम्हाला दिलंस तर आमच्या एकाकी जीवनाला आधार मिळेल म्हणून. हं, आणि तुला एक सांगते, तुझी डिलिव्हरी कुठल्या तरी अज्ञात गावाला जाऊन करता येईल. तुझं नाव कुणालाही कळणार नाही, ते गुप्तच राहील. ती सगळी व्यवस्था मी करीन. माझं हे सांगणं तू ऐकलंस तर आमच्यावर तुझे उपकार होतील. अगतिक आई वडिलांची ही विनंती आहे केतकी. पण हे बाळ कुणाचं असं लोकांनी विचारल्यावर तुम्ही काय सांगणार? हा सुद्धा मी विचार केलाय. हॉस्पिटलच्या पायरीवर हे बाळ आम्हाला मिळालं असं आम्ही सांगू. बघ तुला पटतंय का? आणि रणजित सरांनाही मी ही सगळी कल्पना दिली, त्यांना मान्य आहे हे.
घरी येऊन केतकीनं आईबाबांना हे सांगितलं. त्यांना ते आधी पटत नव्हतं, मग पटलं. रागिणीताईंनी त्यांचा शब्द पाळला. केतकीची डिलिव्हरी गुपचूप झाली. मुलगी झाली. मुलगी बघून विक्रमचीच आठवण येते, रागिणीताई म्हणाल्या. आठ दिवस केतकीजवळ मुलगी होती. नंतर रागिणीताई तिला घेऊन गेल्या. केतकीला घरी पोचवण्याची त्यांनी व्यवस्था केली आणि हे सगळं अगदी गुपचूप झालं. केतकी कोण कुठली कळलं नाही त्या हॉस्पिटलमधल्या कुणालाही. आणि ते छोटं बाळ म्हणजेच ही कियारा. रविवारी तिचा वाढदिवस आहे, वाढदिवसाला जायचंय विचार करत पलंगावर पहुडलेली केतकी असं म्हणत होती. भानावर आली. तेवढ्यात देवदत्तांना पूर्ण जाग आली. तिला जवळ ओढत ते म्हणाले, कसला एवढा विचार करतेस तू, अजून जागीच? विचार म्हणजे हाच की परवाच्या दिवशी पुण्याला जायचंय. उद्या खोबऱ्याच्या वड्या करून ठेवते, टेबलावर डबा ठेवते, महाबळेश्वरहून आल्यावर तुम्हाला तोंडात टाकायला. आणि मी दोन दिवसात परत येतेच आहे. तिच्या केसांवरून मायेनं हात फिरवत देवदत्त म्हणाले, किती माझा विचार करतेस? अहो, मी तुमच्याशी इतकी एकरूप झाले की माझ्या मनात दुसरे काही विचार येतच नाहीत, ती हसून म्हणाली. ते पुन्हा झोपेच्या अधीन झाले. केतकी पुन्हा विचारांच्या भोवऱ्यात. ती त्या प्रसंगापाशी येऊन पोहोचली. त्या हॉस्पिटलमधून मोकळी होऊन ती घरी परत आली तो प्रसंग. त्यावेळी तिला जवळ घेऊन तिची आई म्हणाली होती, हा सगळा अनुभव तुझ्यासाठी क्लेशकारकच आहे. तो विसरून जा, तसा प्रयत्न कर. या अनुभवाला, प्रसंगाला खोल खोल मनात गाडून टाक. सकारात्मक विचारांच्या खाली त्याला दडपून टाक. संसार सुखाचा होण्यासाठी हे आवश्यक आहे. केतकी अश्रू भरल्या डोळ्यांनी आईचं बोलणं ऐकत होती आणि पुढे म्हणाली, तुझ्या लग्नाचीच खटपट आम्ही आता सुरू करणार आहोत. तू काय कुठेही पसंत पडशील. आता आणखी एक सांगते. आता आणखी काय? ही जागाही आपण सोडायची. उगीच तुझी मानसिक कुचंबणा व्हायला नको. ही जागा सोडायची? मग कुठे राहायला जायचं? सिंहगड रोडला बाबांच्या एका मित्राचा फ्लॅट आहे. तो तिथे राहत नाही, दिल्लीला असतो. तो फ्लॅट रिकामाच आहे. त्या मित्राशी बाबा बोललेत. त्या दिवशी असं सगळं बोलणं झालं. नंतर काही दिवसांनी कोल्हापूरच्या देवदत्तांचं स्थळ कळलं. कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजमध्ये प्रोफेसर असलेले देवदत्त. देवदत्तांशी लग्न झाल्यावर सासरी जाताना आई काय म्हणाली होती? त्यांना सुखी कर, त्यांच्या आवडीनिवडी जप. आणि थोड्याच दिवसात तिच्या असं लक्षात आलं की देवदत्तांमधल्या रसिक पुरुषाला तशाच एका बाईची, एका स्त्रीची नितांत गरज आहे. ते एकटे राहूच शकणार नाहीत. हे विचार मनात आले आणि केतकीनं तिच्यामधल्या बाईला कायम फुलवलं, कधी कोमेजू दिलं नाही. देवदत्तांच्या आवडीचा साजशृंगार करायचा, त्यांच्या आवडीचे ड्रेस घालायचे, साड्या नेसायच्या. बायकोने रोज केसात गजरा घातलेला आवडायचा. ती रोज गजरा माळायची. ब्युटी पार्लरमध्ये जाऊन निरनिराळ्या ट्रीटमेंट घेऊन तिनं स्वतःला तरुण ठेवलं होतं.
तिच्यातली बाई अशी तरुण, आकर्षक, देवदत्तांची आवडती प्रेयसी. हे सगळं आठवलं आणि केतकीला वाटलं, आपल्या या वागणुकीमुळेच देवदत्त आत्ता म्हणाले, माझा तू किती विचार करतेस. त्यांचं हे बोलणं ऐकून आपल्याला हसू आलं आणि तेव्हा त्यांना सांगावंसं वाटलं की माझं व्यक्तिमत्व वेगळंच आहे, त्याला दोन पदर आहेत, पण आपण हे काहीच सांगितलं नाही. केतकीचं मन याच विचाराने भरून गेलं होतं. बराच वेळ ती जागीच होती. कधी झोप लागली ते तिला कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी तिनं कियारासाठी महागडा लाल रंगाचा ड्रेस आणला. ह्या ड्रेसमध्ये कशी दिसेल कियारा? केतकी स्वप्न रंगवण्यात गढून गेली. ब्युटी पार्लरमध्ये जायचं राहूनच गेलं. रविवारी सकाळी देवदत्त टी वाय बी एच्या विद्यार्थ्यांबरोबर जायला निघाले तेव्हा केतकी म्हणाली, मी काही इतक्या लवकर जाणार नाही, जेवण वगैरे करून जाईन. कोल्हापूरहून पुण्याला जायला असा कुठे वेळ लागतो? गाडीत बसताना ड्रायव्हर काका म्हणाले, मॅडम गुगल मॅप लोकेशन टाका म्हणजे बरं पडेल. गाडी चालू झाली आणि तिने डोळे मिटून घेतले. डोळ्यांपुढे दिसत होता सरगम बंगला, जणू छानदार राजवाडाच, आणि त्या राजवाड्यात एखाद्या राजकन्येसारखी दिमाखात वावरणारी कियारा. ती आपल्याला बोलावते असा भास केतकीला व्हायला लागला. डोळे उघडले तर तो सरगम बंगला, बंगल्यात वावरणारी कियारा, सगळंच अदृश्य होईल अशी भीती केतकीला वाटत होती. त्यामुळे तिचे डोळे मिटलेलेच होते. आलं, पुणं आलं. पुण्याची ओळखीची हवा तिच्या तनामनाला स्पर्शून जायला लागली. उतरा मॅडम, आला सरगम बंगला, ड्रायव्हर काका म्हणाले आणि ती एकदम भानावर आली. सरगम बंगला? आपण तर आधी आईकडे जाणार होतो, तिथे साडी बदलणार होतो. छान साडी नेसून, छान मेकअप करून, केसात गजरा माळून आपण इथे येणार होतो. पण मग आपण गुगल मॅप लोकेशन इथलं कसं टाकलं? पण चुकीचं असं कसं म्हणायचं? काय झालं नक्की? जरा वेळ ती गाडीतच विचार करत बसली. मग एक एक गोष्ट उलगडत गेली. तिच्या मनात आलं, इतर बायकांपेक्षा आपण वेगळे आहोत. आपल्या व्यक्तिमत्वात त्या दोघी सामावल्या आहेत, आई आणि बाई. म्हणून तर दोन पदरी व्यक्तिमत्व. गेली दहा वर्ष म्हणजे कियारा झाल्यापासून आपल्यातल्या आईला आपण खोल खोल मनात बंदिस्त करून ठेवलं होतं. तसं करावंच लागलं आपल्याला, कारण परिस्थितीच तशी होती. आई खोल खोल मनात बंदिस्त होती, पण आपल्यातली बाई मात्र त्यावेळी प्रबळ होती. देवदत्तांच्या आवडीचा साजशृंगार करून छान छान साड्या नेसून त्यांच्या अवतीभोवती वावरणाऱ्या त्या बाईनं आपल्यातल्या आईवर जणू काही कुरघोडी केली होती. यालाही कारण परिस्थितीच. पण इकडे पुण्याला यायला निघाल्यावर मात्र खोल खोल मनात बंदिस्त असलेली सूक्ष्म रूपातली आपल्यातली आई प्रबळ झाली आणि तिनंच आपल्याला आधी इथे या सरगम बंगल्यापाशी आणलं. आपल्यातल्या बाईला तिने मागे सारले, म्हणूनच आपण साडी बदलली नाही, नेहमीसारखा मेकअप केला नाही, कारण आपल्यातली ती बाई आत्ता सूक्ष्म रूपात आहे. आत्ता आपण फक्त आई आहोत, फक्त आई.
मनाशी असं म्हणतच केतकीनं सरगम बंगल्यात प्रवेश केला. बरेच लोक तिथं जमले होते, पण तिचे डोळे फक्त कियाराला शोधत होते. ही कथा इथेच संपली. आज मी वाचलेली शुभदा साने यांची ती आणि ती ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा कथा वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.